नमस्कार, A V P Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या संतनगरीत हजारो लोक येतात. shegaon नगरपालिकेने पोलिसांच्या मदतीने मंदिर परिसरातील अतिक्रमण अनेक वेळा काढले गेले होते. अशातच प्राथमिक माहितीनुसार काल सायंकाळी अतिक्रमणधारकाकडून श्रींच्या भक्ताला मारहाण झाली आणि या प्रकरणाची दखल घेत प्रशासनाने ॲक्शन घेऊन तत्काळ अतिक्रमण काढण्याची धडक कारवाई केली. काल दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहिल्यांदा रात्री उशिरापर्यंत ही कारवाई सुरू होती. अतिक्रमण काढल्यानंतर शहराचा चेहरामोहरा बदलल्याचे दिसत आहे. तसेच पुन्हा अतिक्रमण करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जाईल असेही प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. तूर्तास एवढेच. भेटू पुढील बातमीसोबत. धन्यवाद.